लाईफस्टाईलपेक्षाही जास्त एक कॉस्ट्युमच आपण त्याला म्हणायला हरकत नाही, की ती संस्कृती तो कॉस्ट्युम घालून रिप्रेझेंट करायची स्वतःला.
हम्म.
मास्क असेल किंवा शेपूट असेल त्यांची. तर हे आपल्याला कसं कळतं? तर वानरांची आणि रामाची पहिली भेट ही कुठे होते ती महत्वाची आहे.
हम्म.
ती ज्या वेळेला सीता हरण झालेलं असतं आणि ते सुग्रीवाला भेटायला येत असतात, त्यावेळेला वरून सुग्रीव आणि त्याचे काही 8 मंत्री बसलेले असतात आणि ते बघतात की हे दोघं जण येत आहेत. एक बेसिक डिस्क्लेमर मला द्यायची इच्छा आहे, ती म्हणजे की जरी कार्यक्रम आपण रामाला माणूस म्हणून बघत असू तरी सुद्धा कुठेही कोणाची श्रद्धा रामावरनं जावी असं उलट त्याच्या उलट आम्हाला हे कार्य करायचंय की जास्तीत जास्त लोकांनी रामाचं नाव घ्यावं, रामाचे जे सगळे क्वालिटीज आहेत ते स्वतःचा रादर मनामध्ये आत्मसात करून घ्यावे, ते अप्लाय करायला शिकावं, म्हणून आम्ही हा पर्स्पेक्टिव्ह घेतोय.
हम्म. हम्म.
या इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा किंवा कार्यक्रमामध्ये सुद्धा तो राम, तो हनुमंत हे जे आम्ही उच्चार रादर करतो किंवा संबोधतो त्यांना तसं, ते म्हणजे एक श्रद्धेचा एक अधिकार असल्यामुळे किंवा तो मनाच्या खूप जवळ वाटावा म्हणून, किंवा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा माझा राजा, माझा शिवबा हे जे शब्द वापरतो तो म्हणजे तो माझा आहे, तो माझ्या जवळचा आहे मनाच्या, अशा पद्धतीने आपण वापरतो.
हम्म.
कुठेही आदर कमी करण्यासाठी किंवा आदर नाही आहे आम्हाला त्या बाबतीत असं अजिबातच नाहीये.
हम्म.
मंदिरांमध्ये जाऊन आपण जर का हनुमानाची मूर्ती असेल तर तो माणूस आहे, त्याला मी का नमस्कार करू, याच्यापेक्षाही मंदिरामध्ये तो देवच आहे. हनुमानाची मंदिरं बांधण्यामागचं एक छोटं उदाहरण म्हणजे समर्थ रामदासांनी हनुमानाची खूप मंदिरं बांधली, तर त्यांच्या मागे त्यांचा मोटिवेशन काय होता की ह्याचीच उपासना करा, ह्याची प्रार्थना करायला याला बघत राहा आणि त्याला बघून तुम्ही स्वतःची बॉडी बनवा, तुम्ही व्यायाम करा, तुम्ही त्याच्याच बरोबरीने तुमचं ज्ञान वाढवा आणि त्यावेळेला असलेला जो पृथ्वीवरचा राम आहे त्याच्यासाठी एक सैन्य म्हणून तुम्ही काम करा, असा हेतू होता.
हम्म.
म्हणजे रामाची मूर्ती असेल, हनुमानाची मूर्ती असेल, ती बघून तुम्ही खूप प्रेरणा घ्या त्याच्यातून.
हम्म.
हा एक बेसिक डिस्क्रिप्शन आहे की समोर दिसला राम की मी याच्यासारखा होणार आहे, तर कसं व्हायचं? These are all human qualities, कुठेही देवासारखा नाही, हे तुम्ही सगळंच्या सगळं आत्मसात करू शकता. तर हे आम्हाला बेसिकली सांगायचंय की कुठेही अनादर नाहीये. देवळामध्ये गेलात की त्याच भक्तीने, त्याच श्रद्धेने तुम्ही तुमचं मस्तक तिकडे टेकवलंही पाहिजे, हेही आम्ही लोकांना सांगतो.
पण बऱ्याच गोष्टी बोलत असताना हनुमानांचा विषय निघाला होता.
हो.
तर हनुमान आणि वानरसेना याबद्दल आम्हाला आणि आपल्या लोकांना अजून जाणून घ्यायला आवडेल की ते नक्की लोक कसे होते आणि त्यांचं महत्त्व का होतं या पूर्ण मे बी रावण युद्धात किंवा रामायणात त्यांचं महत्त्व काय होतं?
हम्म. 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 महत्व तर खूपच खूपच होतं. म्हणजे वानर सेना जर का नसती तर प्रोबॅबली राम रावण युद्धामध्ये म्हणजे ते होऊच शकलं नसतं.
हम्म.
म्हणजे that was how it had to happen.
हम्म.
पण म्हणजे जो पॉप्युलर जो प्रश्न आहे किंवा रॅदर वानर म्हणून आपण जे बघतो, तू मला सांग वानर म्हटल्यावर तुझ्या डोळ्यासमोर काय येतं?
आत्तापर्यंत ऑनेस्टली सांगायचं झालं तर मी ज्या काही मूवीज बघतो किंवा आत्ता आपल्याकडे जे साधन आहे ते मूवीज, वेब सिरीज आहे, त्यातून जे दाखवलं जातं की वानर हे शब्द आला डोळ्यासमोर किंवा वानर सेना, की साधारण ह्युमन ह्युमन आणि वानर यांचं एक वेगळं कॉम्बिनेशन असं म्हणता येईल, की मला इमॅजिन नाही होतं की ते कसं असतील, पण जे दाखवलं जातं त्याच्यावरून.
हो. करेक्ट. करेक्ट. हो. माकडं दिसतात. काहीतरी हां. कॉम्बिनेशन. प्रोबॅबली. हां. करेक्ट. नाही म्हणजे आता सध्या तीच ट्रेंड आहे की म्हणजे काही काही लोक तर प्रश्न विचारतात, वानर हे निअँडरथाल होते का, किंवा होमोसेपियन म्हणजे माणसांच्या आणि माकडांच्या मधली ती इव्होल्युशन फेज होती का?
हम्म.
तर हे प्रश्न पण खूप विचारतात. काही तर चक्क माकड दाखवतात. म्हणजे मी काल काल आता म्हणजे रिसेंटलीच, तो खूप जुना पिक्चर आहे, तो परत मी युट्यूबवर बघितला, हनुमान नावाचा जो पिक्चर आहे, तर त्याच्यामध्ये तर इतकं म्हणजे बघूनच मला हसू आलं की ते हनुमान, बाल हनुमान दाखवला आणि मग बाल हनुमान अयोध्येमध्ये जातो.
हम्म, हम्म, हम्म.
कसा जातो तर एक मदारी असतो आणि त्याच्याबरोबर हा माकडांचे खेळ खेळत जात असतो, म्हणजे हा प्रॉपर माकडच.
हम्म.
आणि मग राम लहानच दाखवलाय. राम दशरथांकडे मागणी करतो की मला हे मुझे ये बंदर चाहिए. मग दशरथ त्याला म्हणतात की नाही, ये उसका बंदर है, हम और बंदर लेके आएंगे. नाही नाही, मुझे यही बंदर चाहिए, हनुमान. असं ते दाखवलं जातं. म्हणजे तरुण मुलांपर्यंत तो अशा अर्थाने पोहोचतोय.
बरोबर.
किंवा मंदिरांमध्ये किंवा रादर जे जुनी मंदिर आहेत किंवा जे शिल्प आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला वानर जे दिसतात ते एका माकडाच्या आकारामध्ये दिसतात किंवा तसे दिसतात.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला रादर हे लक्षात घ्यायला पाहिजे की ही जी डिस्क्रिप्शन आहेत वाल्मिकी रामायणात, तर ज्या वेळेला जी मंदिरं बांधली किंवा ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी केल्या, तर त्यांना थोडंसं ज्ञान होतं की रादर हे वानर म्हणजे नक्की काय आहेत. पण त्याच्यानंतर किंवा रादर ते जे शिल्प काढले तर ते साधारण माणसांच्याच आकाराची ते दाखवली जातात. त्यांना माहिती आहे की हे साधारण काय प्रकार आहे. पण नंतर नंतर जे त्याचं पॉप्युलरायझेशन होत गेलं की हा माकड आहे, तर या सगळ्या लोकांपेक्षाही रादर किंवा खूप Valmiki Ramayan घडून गेल्यानंतर सुद्धा we are at the closest point to understanding की एक्झॅक्टली काय असू शकतं.
हम्म. हम्म.
किंवा बाकी पण ॲस्पेक्ट्स रामायणातले, जॉग्रफिकल ॲस्पेक्ट्स असतील किंवा कुठलेही, we have the technology to understand की ते एक्झॅक्टली काय होतं.
ओके.
पण वानरांच्या बाबतीत अगदी इझी आहे. म्हणजे 4 श्लोक जरी सांगितले मी तुला तरी we can easily prove की वानर म्हणजे माकड नाही.
हम्म.
मंकी गॉड, मंकी किंग आणि हे सगळी नावं लावण्याची आवश्यकता नाहीये.
हम्म.
वानर ही एक संस्कृती होती जी बेसिकली थोडी साऊथला म्हणजे गोदावरी नदीच्या साऊथला ती सगळी वसलेली होती. तो अख्खा इंडियन पेनिन्सुला जो आहे खालचा, तर त्याच्यावर त्या संस्कृतीचं राज्य होतं. तर ते म्हणजे पुलह नावाचे एक ऋषी होते. हे सगळे जे ते ऋषींपासून उत्पन्न झाले ते लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
पुलह नावांच्या ऋषींची दोन मुलं होती. एकाचं नाव होतं वृक्षराजस आणि एकाचं नाव होतं जांबुवान. वृक्षराजस जो होता त्यांनी किष्किंधा नगरी एस्टॅब्लिश केली आणि त्याची दोन मुलं आहेत, वाली आणि सुग्रीव. जांबुवान हा त्याचा भाऊ आहे, तो अस्वल म्हणून दाखवतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
तर ते वानर आणि हे अस्वल म्हणजे हे रीच, हे जे दोघं जण आहेत ते एकाच वडिलांकडनं आलेले आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. मग हे दोघंही, एक वानराचा भाऊ अस्वल म्हणजे रादर माकडाचा भाऊ अस्वल असं होऊ शकतं का? तर ते तसं नाहीये.
हम्म.
ते एक प्रकारचं कॉस्ट्युम आहे किंवा एक प्रकारची लाईफस्टाईलपेक्षाही जास्त एक कॉस्ट्युमच आपण त्याला म्हणायला हरकत नाही, की ती संस्कृती तो कॉस्ट्युम घालून रिप्रेझेंट करायची स्वतःला.
हम्म.
मास्क असेल किंवा शेपूट असेल त्यांची. तर हे आपल्याला कसं कळतं? तर वानरांची आणि रामाची पहिली भेट ही कुठे होते ती महत्वाची आहे.
हम्म.
ती ज्या वेळेला सीता हरण झालेलं असतं आणि ते सुग्रीवाला भेटायला येत असतात, त्यावेळेला वरून सुग्रीव आणि त्याचे काही 8 मंत्री बसलेले असतात आणि ते बघतात की ही दोघं जण येत आहेत, ही तापस वेशात आहेत, म्हणजे ही they look like ascetics, पण त्यांच्या हातात शस्त्र आहेत.
हम्म.
हा काय प्रकार आहे?
ओके.
हे वालीनी पाठवलेत की काय आपल्याला मारायला?
हम्म.
तर हा जो डाऊट येतो त्यावेळेला सुग्रीव हनुमानाला पाठवतो की तू जा आणि बघ, आणि कसा बघ, प्राकृतेनं वेशात जा, म्हणजे तुझा जो नॅचरल फॉर्म आहे त्याच्यामध्ये जा आणि जाणून घे की त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे, ते कसे बोलतायत, त्याच्यावरनं तू हे सगळं अनालाइज करून घे.
हम्म.
ज्या वेळेला हनुमान समोर जातो तो त्याच्या प्राकृतेनं वेशात म्हणजे त्याच्या नॅचरल फॉर्ममध्ये तो जातो. सो ह्याच्याने कळतं की नॅचरल फॉर्म आणि वानर फॉर्म हे दोन वेगवेगळे फॉर्म आहेत.
ओके. हम्म.
नॅचरल फॉर्ममध्ये ज्या वेळेला जातो त्यावेळेला राम लक्ष्मण हे हनुमानाशी ज्या वेळेला संवाद साधतात, राम लक्ष्मणाला सांगत असतात की ह्याची भाषा ऐकलीस का तू कशी आहे, ह्याचा ग्रॅमॅटिकल युजेज भाषेमधला किती चांगला आहे बघ, ऐकायला किती मधुर वाटतेय बघ, किंवा तो जे आहे ते नेमकं आणि थोडकंच बोलतोय आणि जे बोलायला पाहिजे तेच बोलतोय.
हम्म.
काही लोकांना उगाच ज्ञान असतं की मला माहिती आहे ना म्हणून मग मी 10-12 गोष्टी उगाच सांगत बसणार. टू the point बोलतोय, ती एक स्किल आहे, ती त्याच्यामध्ये आहे.
हम्म.
आणि तो बोलताना त्याचा चेहरा बघ, त्याचे भुवया बघ कशा हलतायत, त्याचे डोळे बघ कसे आहेत, त्याचे कुठेही ते खूप असे फरनी भरलेले आणि असे नाही आहेत हे लक्षात घ्या. तर त्या हालचालीवरनं तो किती ज्ञानी आहे, त्यांनी त्याच्या भाषेवरनं त्यांनी वेदांचा कसा अभ्यास केलाय हे सगळं जाणून घे, असं लक्ष्मण राम लक्ष्मणाला सांगत असतात की. आणि असा जर का मिनिस्टर एखाद्या राजाला मिळाला तर काय मोठं राज्य करू शकेल तो. हा सर्व अंगाने परफेक्ट डिप्लोमॅट आहे हे लक्ष्मणाला राम सांगतायत. आता हे भाषा जी वापरतायत ती कुठली तरी माकडांची भाषा आहे का?
हम्म.
तर नाही. किंवा रामाला प्राण्यांच्या भाषा येत आहेत म्हणून बोलता येतं, तर तसं नाहीये. साधारणपणे ते दोघंही एकाच भाषेत बोलतायत.
हम्म.
हनुमानाला वेगवेगळ्या भाषा येत आहेत. हनुमानाला माहितीये की राक्षसांकडे जाऊन कुठली भाषा वापरायची, सुग्रीवाकडे जाऊन कुठली भाषा वापरायची. याचा अर्थ की हे 100% हा माकड नाहीये हे आपण सांगू शकतो.
हम्म.
म्हणजे मी भाषेचं उदाहरण दिलं कारण या दोघांची भाषा एक आहे बोलण्याची.
त्याच्यानंतर ज्या वेळेला रामाला आणि लक्ष्मणाला हनुमान घेऊन जातो सुग्रीवाकडे, हनुमान पण जज करतोय म्हणजे की हे नक्की काय इंटेन्शननी आलेत, आणि ते त्यांनी व्यवस्थितपणे जज केलेलं आहे. आणि त्यांनी अशी स्ट्रॅटेजी बनवली आणि सुग्रीवाला सांगितले की तुला गरज पडतीये ना, यांनाही गरज आहे. सो त्या दोघांचा एक अलायन्स त्यांनी लावून दिलाय. सुग्रीव ज्या वेळेला रामाला पहिल्यांदा भेटतात त्यावेळेला स्वतःचे दुःख सांगतात. वालिनी पण रुमा नावाची जी सुग्रीवाची बायको आहे तिचं अपहरण केलेलं असतं, तीच परिस्थिती रामावर पण आलेली असते. तर हे दोघांचे सेम दुःख आहे तुम्हाला दोघांना, तर तुम्ही एकत्र येऊन एकांना मदत करणं ह्याचं ते प्रॉमिस घेतात. कसे घेतात तर ते असे हात धरतात एकमेकांचे, असे हात धरून ते this might be the first shake hand in history किंवा रादर नोन history, शेक हँड केलंय त्यांनी. आणि त्याच्याबरोबर अग्नी तिकडे लावलाय आणि त्या अग्नीच्या भोवती त्यांनी ही शपथ घेतली आहे की मी तुला मदत करणार, तू मला मदत करणार. There was no काय म्हणता येईल असं त्यावेळेला अशी पद्धत नव्हती की तुम्ही साईन करा कुठली तरी गोष्ट, पण ही अग्नीच्या समोर तू जी प्रतिज्ञा घेतोस तर ती will be considered valid. तर म्हणून ते केलं गेलं. किंवा लग्नाची पण जी आपली येते सात फेरे अग्निभोवती, किंवा Agni was very important in the Vedic culture. ही सगळी संस्कृती त्या वैदिक धर्माच्या आजूबाजूनी म्हणजे फिरते. सो या वानर संस्कृतीमध्ये सुद्धा वेद आहेत, ही संस्कृती आहे, हनुमान एवढ्या सगळ्या गोष्टी शिकू शकतोय. सो असं ते फ्लरिशिंग कल्चर आहे. त्याच्यानंतर किष्किंधा नगरीबद्दल बोलतात. किष्किंधा नगरी ही इतकी मोठी आणि भव्य दिव्य नगरी आहे की त्याच्यात माणसं म्हणजे स्त्री, जन, पुरुष हे शब्द वापरलेत. हरी, कपी, प्लवंगा हे पण शब्द वापरलेत, ते माकडांना डिनोट करणार आहेत. पण इथे स्त्री, पुरुष, जन हे सगळे त्या शहरामध्ये राहत आहेत, ते त्यांच्या त्यांचे जे काय ऍक्टिव्हिटीज आहेत दररोजचे ते करतायत. आणि मोठी महालं आहेत, ते यंत्रांमध्ये थोडे जास्त रादर पारंगत आहेत अयोध्येपेक्षा, हे लक्षात घ्या. कारण त्यांच्याकडे काही मेकॅनिकल इक्विपमेंट्स दिलेले असं वर्णन आहे रामायणामध्ये. अयोध्येमध्ये तुम्ही बघायला गेलात तर धनुर्विद्या आणि रथांची जी विद्या आहे ती खूप जास्त लेवलला पोचलेली आहे. पण ह्यांच्याकडे एक वेगळ्या पद्धतीची आहे, ती म्हणजे यंत्र त्यांना येतात किंवा ते उड्या मारू शकतात इकडनं तिकडे, अशी काहीतरी टेक्नॉलॉजी ज्याच्याने ते इकडून तिकडे जात आहेत, म्हणून त्यांना प्लवंग म्हणत असतील किंवा ते म्हणजे त्या पद्धतीच्या सगळ्या टेक्नॉलॉजीज तिकडे इमर्ज होतात. ॲग्रिकल्चर खूप नाही आहे तिथे, पण तिकडे हॉर्टिकल्चर जास्त बघायला मिळेल किंवा ऑर्चर्ड्स आहेत तिकडे, हनीचे ऑर्चर्ड्स आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी डिस्क्राईब केल्या आहेत. आणि म्हणजे हे वाचल्या वाचल्या तुला लक्षात येतं की अरे हे कुठली तरी वेगळी संस्कृती दिसतीये. ती तितकी रिजिड नाहीये जितकी सूर्यवंशांची आहे. सूर्यवंशांची कशी की it abides by all the rules and laws, यांची ती थोडीशी फ्लेक्झिबल आहे. त्यांच्याकडे राजा आहे, त्यांच्याकडे राजा गेल्यानंतर युवराज पण आहे, हे स्ट्रक्चर त्यांच्याकडे सोशल स्ट्रक्चर आहे. पण त्यांच्याकडे थोडं सेन्सरी प्लेजर्सकडे जाणारा जरा जास्त आहे की खाओ पिओ ऐश करो, अशी थोडी त्यांची लाईफ तिथे जाते. तर या गोष्टी तिथे आहेत त्या किष्किंधा नगरीत. आणि अख्खा किष्किंधा कांड ज्या वेळेला तुम्ही वाचायला घेता तुम्हाला हे क्लिअरली सगळ्या गोष्टी कळतात. आणि साधारण अशी ही वानर संस्कृती आहे. म्हणूनच वानरांच्या संस्कृतीच्या या टेक्नॉलॉजीमुळे रामसेतू किंवा नलसेतू बांधणं ही एक खूप मोठी फीट होती, जी रावणाला सुद्धा वाटलं नव्हतं की हे ते करू शकतील.
हम्म.
सो ती टेक्नॉलॉजी प्रोबॅबली रावण सुद्धा करेल असं म्हणजे शक्यच नव्हतं, पण ती ते केली आहे. सो तशा टेक्नॉलॉजीज तिकडे डेव्हलप झाल्या. तो अशी ही वानर संस्कृती आहे ज्याच्यावरून आपल्याला कळतं की हे साधारण माणसंच होती, आपल्यासारखीच जगणारी माणसं होती ती. रादर त्यांचं राज्य वेगळं आणि संस्कृती वेगळी, एवढं म्हणायला हरकत नाही. त्यातलाच जो सर्वश्रेष्ठ होता किंवा रादर सगळ्यात पॉवरफुल आपण म्हणता येईल तो म्हणजे हनुमान होता.
हम्म.
पॉवरफुल म्हणजे पण किंवा रादर काय म्हणता येईल, म्हणजे सगळ्या विद्या माहिती होत्या किंवा सगळीकडचं नॉलेज होतं, पण तो एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर सारखा साधारण सुग्रीवाचा होता त्यावेळेला ऍडवायझर.
ओके. हम्म. आता तू हनुमानाबद्दल खूप कौतुक केलंस की कसे ते ॲज अ ॲडवायझर म्हणून होते किंवा कसे त्यांच्याकडे स्किल्स होत्या एखाद्या गोष्टीला जज करण्याच्या, किंवा एखाद्या राजाला असा एक माणूस पाहिजेच असतो, प्रधान त्याचा असतो की तो खूप महत्वाचा असतो कुठल्याही गोष्टी हँडल करण्यासाठी.
हो हो, करेक्ट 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 करेक्ट.
तर मग अजून थोडं आम्हाला आवडेल ऐकायला की कसे होते हनुमान.
हनुमान वा. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम, हे होते, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट. म्हणजे जितेंद्रिय होते, कंट्रोल ऑफ his senses, बुद्धिमताम वरिष्ठम होते. आणि जितेंद्रिय आणि माकड हे कम्प्लिटली अपोजिट शब्द आहेत, हे लक्षात घ्या. माकडाला आपण अशाच वेळेला एक्झाम्पल देतो ज्या वेळेला की मंकी माइंड म्हणतो किंवा काही सुचत नाही किंवा ज्याचा स्वतःच्या सेन्सेसवर कंट्रोल नाही आणि नुसता फिरतोय आणि नासधूस करतोय, त्याच्याच बरोबर अपोजिट is जितेंद्रिय.
हम्म.
सो हनुमान जितेंद्रिय होते. पुढचा जो पॉईंट होता की कसं म्हणजे मिनिस्टर रिलेटेड जो ऍस्पेक्ट होता, आताच एक कुठला तरी व्हिडिओ एक व्हायरल झाला होता, आपले external affairs minister Jaishankar, doctor Jaishankar ज्या वेळेला बोलत होते ते म्हणत होते की मला दोन डिप्लोमॅट्स रादर माझे इन्स्पिरेशन आहेत किंवा त्यांच्यासारखे डिप्लोमॅट्स असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
तर ते दोघांची नावं जी घेतली होती त्यातले एक म्हणजे भगवान श्री कृष्ण आणि दुसरे म्हणजे भगवान हनुमान. हे दोन सर्वोत्तम डिप्लोमॅट्स आहेत असं ते म्हणले होते त्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
तर त्याचंही कारण आहे जे आपण जाणून घेत नाही, ते म्हणजे ज्या वेळेला रावणाला हा टास्क दिलाय हा की तू लंकेमध्ये जायचंय आणि सीता रादर शोधायचे की सीतेला शोध करण्यासाठी जो दक्षिणेकडे जो सगळी आर्मी निघाली तर त्याच्यामध्ये हनुमानही होते.
हम्म.
तर ज्या वेळेला ते लंकेत पोहोचले, लंकेत पोहोचल्यावर त्यांनी सगळ्या गोष्टी अनालाइज करायला सुरुवात केली. ते पोहोचले कसे तो पण एक खूप मोठी गोष्ट आहे की किती छान पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी हँडल केल्या, ज्या ज्या गोष्टी आल्या त्या.
हम्म.
पुढे ज्या वेळेला गेले, लंकेमध्ये रावण दिसला, सीता होती तिथे, तर सीता सापडली. सीता सापडल्यावरती हनुमानाला हे माहितीये की सीता आता व्यवस्थित परिस्थितीत नाहीये किंवा रादर आत्ता ती खूप मोठ्या दुःखामध्ये आहे, किंवा रावणाने ज्या वेळेला सीतेला पळून नेलं त्यावेळेचा ट्रॉमा अजूनही सीतेच्या मनात असेल, हा सायकोलॉजिकल ऍस्पेक्ट सुद्धा हनुमानाने समजून घेतलाय.
हम्म.
तर आता या प्रसंगामध्ये Sita is very prone to taking doubts की एखादा जर रॅन्डम परपुरुष समोर उभा राहिला तर सीताला प्रश्न पडणारच आहे की हा कोण आहे, ह्याला माझ्याकडून काय हवंय, भीती उत्पन्न होणार आहे.
हम्म.
प्रोबॅबली ती आरडाओरडा करेल की हा कोण आला, मला वाचवा, या राक्षसांमध्येच. तर त्यावेळेला हनुमानाने जे केलं की रामाची कथा ऐकवली सीतेला. So it created a familiarity.
हम्म.
So त्याच्यामुळे हा एक महत्वाचा ऍस्पेक्ट आहे. त्याच्यानंतर रावणाने हनुमानाला पकडलं किंवा हनुमानाने फक्त सीतेला शोधलं, सीता सापडली, मग परत तो नाही गेला तसाच.
हम्म.
त्यांनी त्याला बघायचं होतं की लंका कशी आहे, आता युद्ध होणार, युद्ध 100% होणार.
बरोबर. बरोबर.
युद्ध होणार म्हटल्यावरती we have to understand the enemy.
Correct.
So त्या एनिमीला अंडरस्टँड करण्यासाठी त्यांनी स्वतःला पकडून घेतलं, तिकडे नासधूस केली, रावणासमोर जाऊन उभा राहिला, त्याला कोर्टमध्ये बघितलं की कुठला माणूस रावणाच्या किती बरोबर आहे. तो तिकडे विभीषण आहे, तो म्हणतोय की ह्याला मारू नको कारण हा दूत आहे, दूताला मारायचं नाही.
हम्म.
तर हे सगळं तो बघतोय हनुमान. त्याच्यानंतर रावणाने जी करायची नाही ती चूक केली, ती म्हणजे त्याच्या शेपटीला आग लावली आणि त्याला नगरामध्ये फिरवलं.
हम्म.
शेपटीला आग लावणं, आता हे शेपटी पण हे वेगळं ते कॉस्ट्युम मधला एक पार्ट होता, तर तो आपण ते नंतर जाऊ त्याच्यामध्ये.
हम्म.
पण त्या नगरामध्ये ज्यावेळेला हनुमानाला फिरवलं ती चूक झाली. हनुमानांनी सगळं नगर बघून घेतलं, कुठल्या मंत्र्यांचे किती मोठे महाल कुठे कुठे आहेत, कुठे कुठे बॅरॅक्स आहेत, कुठे कुठे त्यांचे सैन्य आहे, कुठे सगळे स्टेशन केलेले आहेत, गोष्टी त्या बघितल्या.
हम्म.
बघून फक्त तेवढं थांबलेलं नाहीये. आग लावली आहे ना, मग ती मिनिस्टर्सच्या घरांना आग लावली की त्याच्याने सायकोलॉजिकल असा ऍस्पेक्ट तयार होईल की त्यांना भीती निर्माण होईल की एक वानर हे करू शकतो तर एवढी सेना आली तर काय होणार, ती भीती उत्पन्न केली आहे. त्याच्यानंतर जे स्ट्रॅटेजिक पॉइंट्स आहेत ते जाळून टाकले. अख्खी लंका जाळली नाहीये, जर अख्खी लंका जाळली असती तर एवढं सैन्य आणायची गरजच नसती पडली.
हम्म.
त्या त्या पॉइंट्सना ते जाळत जाळत ते सगळं करून परत हनुमान आलेले आहेत इकडे रामाकडे. सुग्रीवाबरोबर बसून एक मोठी चर्चा झाली आहे की कुठे कुठले कुठले गोष्टी स्टेशन आहेत आणि आपल्याला अटॅक कसा केला पाहिजे.
हम्म.
हे झालंय हे माहिती नसतं लोकांना. This is the importance. रामाला ज्या वेळेला हनुमान भेटले त्यावेळेला रामाला सांगताना हनुमानाने दृष्टा देवी हे वापरलं. देवी दृष्टा नाही, म्हणजे मधला जो एक सेकंद सुद्धा देवी ऐकल्यावर रामाला काय झालं असं होणार तेही झालेलं नाही. दृष्टा दिसली सीता, पाहिली Sita.
हम्म.
So this is also good choice of words, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला.
सो या सगळ्या क्वालिटीजमुळे हनुमान हे हनुमानाचं खरं महत्व आहे. आपल्याला फक्त इकडनं उडी मारून तिकडे डोंगर आणला आणि ते पण आहेच, पण what is Valmiki trying to teach us is this, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. म्हणजे प्रचंड हुशार. आणि आणि आता जसं तू म्हणलास की अख्खी नगरी त्याने बघून घेतली की कुठे काय आहे, आणि जाता जाता नासधूस पण अशी केली आहे की जेव्हा युद्ध होईल तेव्हा आपल्याला आपल्या साईडने काही गोष्टी येतील.
बुद्धिमत्तां वरिष्ठम. एक्झॅक्टली, डेफिनेटली.
युद्ध होणं आणि त्यात त्यालाही माहिती आहे की रावण पण महाशक्तिशाली आहे, त्याची सेना पण तेवढीच शक्तिशाली आहे.
हो हो हो, नक्कीच.
त्याच्याबरोबर जर युद्ध करायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी जाणून घेणं फार महत्वाचं आहे, आणि ते तेव्हा त्याने कदाचित करून गेलं.
करेक्ट.
असं म्हणायला हरकत नाही की हनुमानेच ते किंवा सीतेने आणि हनुमानाने मिळून ठरवलं की आता युद्ध होणार. कारण हनुमानाने ऑफर केलं सीतेला की तू माझ्यासोबतच चल,
हम्म.
हम्म.
म्हणजे माझ्या पाठीवर बस आणि आपण जाऊ. आणि सीता मग त्याच्यावर त्याला म्हणते की मी आता कुठल्याही परपुरुषाला हात नाही लावू शकत, कारण तिला तो ट्रॉमा आलेला आहे.
हम्म.
रावणाने तिचे केस पकडून तिला घेऊन गेलेला आहे. आणि ते हनुमानाला कळतं, he knows his boundaries. तो सगळं नासधूस केल्यावर परत एकदा जातो सीतेकडे, तू ठीक आहेस ना बघायला.
हम्म. बरोबर.
आणि मग तिकडे ती जेव्हा म्हणते की आता मला राम इकडे येऊन रावणाला संपवून हवंय, तेव्हा हनुमानाला कळतं की we have to analyse everything, आपण असंच नाही करू शकत.
हम्म.
So that is quick thinking, very witty.
हम्म.
He knows how to motivate different people at different times. हे पुढे मागे आपल्याला दिसतात खूप गोष्टी. म्हणजे his best strength is his brain.
आत्ता आपण श्रीरामांबद्दल बोललो, त्याच्यानंतर वानरसेनेबद्दल बोललो, आणि त्याच्यानंतर आपण हनुमान आणि त्यांचं महत्त्व काय होतं हे सगळ्या गोष्टी बोललो. आता मला असा जाणून घ्यायला आवडेल की रावण कसा होता, किंवा आपल्याला असं दाखवलं जातं की 10 मुखांचा रावण होता, तर त्याच्या मागे काय लॉजिक आहे का, किंवा त्याच्या मागचं नक्की हेतू काय होता 10 मुख लिहिण्याचा? तर प्लीज रावणाबद्दल थोड्या आपण आता गप्पा.